Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आज दिनांक सात एप्रिल. बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषीमंत्र्याच्या जालन्यात निषेध. ठाकरे शिवसेनेच्या वतीने कृषीमंत्र्याला जोडे मारो आंदोलन. सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन देऊन सत्ता काबीज केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता उलट त्यांचा अवमान करणाऱ्या कृषीमंत्री कोकाटे यांच्या प्रतिमेला जालन्यात ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करत निषेध केला. शहरातील गांधी चमन या ठिकाणी शिवसेना उपनेते लक्ष्मण वडले, जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्या उपस्थितीत हे आंदोलन झाले असून बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषीमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
राज्याचे कृषी मंत्री, बेताल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या एका महिन्यात शेतकऱ्यांना दोन वेळा अपमानित केलंय. काल परवा त्यांनी एक असं विधान केलं की शेतकरी अनुदानं घेतात आणि आपल्या मुलींचे लग्न आणि साखरपुडे अनुदानातून करतात. म्हणजे हा शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान आहे. निवडणुकीच्या काळामध्ये या महायुती सरकारने आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं, निवडून आले आणि निवडून आल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की हे देणं शक्य नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही. म्हणजे हे जे खोटारडं सरकार आहे, या सरकारमधले बेताल आणि अत्यंत बेजबाबदार कृषी मंत्री हे वारंवार शेतकऱ्यांना अवमानित करतायत, अपमानित करतायत आणि म्हणून त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेने शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.